पिंपरखेड चाळीसगाव येथे विद्युत शॉक लागून तीन गीर जातीच्या गायींचा मृत्यू, सुमारे इंडियन रुपी दोन पूर्णांक चाळीस शतांश लाखांचे मोठे नुकसान. पिंपरखेड ता. चाळीसगाव जी. जळगाव. चाळीसगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील रहिवासी शेतकरी रामा विरखेड यांच्या मालकीच्या तीन गीर जातीच्या गायींचा पिंपरखेड शिवारातील गट न. एकशे सदतीसमध्ये विद्युत वाहिनीचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवार दि. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश वाजताच्या सुमारास घडली आहे. या घटनेत शेतकऱ्याचे सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपये दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे मोठे नुकसान झाले आहे. रामा विरखेड मो. न. नऊ पाच पाच दोन एक सात शून्य नऊ सहा सात हे पिंपरखेड येथे आपल्या आई यशोदाबाई, पत्नी नम्रता आणि दोन मुलींसह राहतात. ते शेती व्यवसाय करून परिवाराचा उदरनिर्वाह करतात. त्यांच्याकडे गीर जातीच्या एकूण पाच गायी आहेत. या जनावरांना चारापाणी करण्यासाठी ते त्यांच्या आईच्या नावावर असलेल्या पिंपरखेड शेत शिवारातील शेत गट न. एकशे सदतीसमध्ये घेऊन जातात. शनिवार दि. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश वाजताच्या सुमारास रामा विरखेड हे नेहमीप्रमाणे त्यांच्या गायींना गट न. एकशे सदतीस मधील शेतात चारा पाण्यासाठी घेऊन गेले. गायींना चरण्यासाठी मोकळे सोडल्यानंतर ते बाजूच्या शेतात दुसऱ्या गायी सोडण्यासाठी निघून गेले. काही वेळातच गायींनी मोठा हंबरडा फोडल्याने ते तातडीने परतले. त्यावेळी त्यांना तीन गीर जातीच्या गायी जमिनीवर पडलेल्या अवस्थेत दिसल्या आणि त्यांची कोणतीही हालचाल होत नव्हती. त्यांच्या बाजूलाच तुटलेल्या विद्युत वाहिनीच्या तारा पडलेल्या होत्या. त्यांनी तातडीने शेजारील शेतकरी फरीद खान, नवाज खान आणि अविनाश देशमुख यांना आवाज दिला. त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता गायींच्या खाली पडलेल्या विद्युत तारेचा शॉक लागून त्यांचा मृत्यू झाल्याचे दिसून आले. अविनाश देशमुख यांनी तत्काळ लाईनमन गणेश साबळे यांना बोलावून विद्युत पुरवठा बंद केला. गायींची हालचाल थांबल्यामुळे रामा विरखेड यांनी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर मयूर मैत्रे यांना बोलावले. डॉक्टर मैत्रे यांनी गायींची तपासणी करून त्या मयत झाल्याची खात्री केली. मयत झालेल्या तीन गीर जातीच्या गायी सुमारे तीन ते चार वर्षांच्या वयाच्या होत्या आणि त्यांची एकूण किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी आहे. विद्युत वाहिनीच्या शॉकमुळे आपल्या मालकीच्या गायी मरण पावल्याची खबर देण्यासाठी शेतकरी रामा विरखेड यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस अधिकारी अक्रम बेग हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. शेतकऱ्याच्या उपजीविकेचे साधन असलेल्या जनावरांच्या मृत्यूमुळे मोठे नुकसान झाले आहे.